आंतरराष्ट्रीय दर्जाचे फोटो जर्नलिस्ट आदरणीय सुधारक ओलवे आपल्या येस न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये आलेत. जगभरात फिरून त्यांनी विविध फोटोग्राफी तसेच डॉक्युमेंटरी केली आहे. Solapur आत एका खास फोटोग्राफी शूटसाठी ते आलेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, Solapur दौरा करण्याचं नक्की प्रयोजन काय?
मी लावणी तमाशे कलावंत आहे, त्याच्यावर जवळजवळ 2 दशकापासून काम करतो आहे आणि त्यांच्या ज्या व्यथा आहेत, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कॅमेऱ्यामध्ये बंद करून त्याचं छायाचित्राचं प्रदर्शन नेहमी दरवर्षी करतो. तर त्यांची कोणत्या स्टेजला आता त्यांचं आपण ना Maharashtra ची कला म्हणतो त्याला, लोककला, आणि त्यांची काय अवस्था आहे ते बघण्याचं प्रायोजन होतं पूर्ण ट्रिपमध्ये. आणि पुढे मागे काही करता येईल का अजून यांच्यासाठी, तर तो एक विचार घेऊन आम्ही एक टीम निघाली मुंबईवरनं, मोडनिंब आणि शेटफळ ते करत करत आम्ही Solapur ला आलो.
Solapur सह तुम्ही देशभरात Maharashtra ची लोककला असेल किंवा आपल्या देशाचं सौंदर्य असेल ते टिपण्याचं काम करताय. झारखंडपासून ते विविध परदेशात देखील आपण फोटोग्राफी केली. आतापर्यंत आपण कोणकोणत्या माध्यमावरती, कोणकोणत्या विषयावरती डॉक्युमेंटरी केली?
मी सर्वात जास्त काम जे आहे ते दलित आणि आदिवासींवर करतो. म्हणजे त्यांच्या फोकस करून एक तर ते त्यांचं जे राहणीमान आहे, त्यांचं जीवन आहे आणि ते कसं या देशात, म्हणजे दोन देश आहे ना, एक भारत वेगळा आहे, हा भारत दुसरा भारत आहे, तर तो दुसरा भारताचे मी फोटो काढतो, जो गरीब आहे, जो वंचित आहे, आणि त्याच्यामध्ये जास्त करून दलित आणि आदिवासींवर करतो. तर आदिवासीमध्ये मी माता आणि कुपोषणावर जास्त काम केलं आहे की त्यांचे कसे लवकर मृत्यू बालकांचे होतात, त्याचबरोबर ज्यावेळेस प्रेग्नंट होतात आणि प्रेग्नन्सीच्या जन्म देतात त्यावेळेस जास्त मरतात. तर ओडिसा आहे, झारखंड आहे, छत्तीसगड आहे, या राज्यात जास्त जातो मी आणि तिकडचं त्यांचं हेल्थवर चित्रण करून त्याचं एक्झिबिशन करतो आणि पॉलिसीसाठी काही करता येईल का हा सातत्याने प्रयत्न करतो. आणि दुसरे जे विषय आहेत माझे ते जास्त गाजलेले जे आहेत तो सफाई कामगार, जो एकच आहे पूर्ण देशामध्ये, तो दलित आहे आणि तो साफसफाईचं काम करतो आणि नरक वेदनासारखं काम करतो. आणि आपण फक्त इतर समाज जो आहे तो ते फक्त क्रिएट करतो, उचलत कोणी नाही कचरा. म्हणजे आपण ज्यावेळेस ट्रेनमध्ये बसतो, बसमध्ये, पहिले आपण काय करतो, कचरा फेकून देतो, विचार पण करत नाही की हा कचरा शहराला घाण करेल, हा या घाण झाल्यानंतर आपल्याला रोग होईल. आपण सतत सतत फेकून देतो. आणि हा माणूस जो आहे, जो जो आहे तो ते साफ करतो, दररोज करतो, पण त्याला आपण ना गुड मॉर्निंग म्हणत तो माहीतच नाही सफाई कामगार. मग त्याचबरोबर सफाई कामगारावर मी ज्या कमाटीपुरा म्हणून जो वेशाचा एक मोठा बाजार होता, ब्रिटिशांनी तो प्लेजर झोनसाठी सुरू केला होता आणि त्याच्यावर गेले गेले 20 वर्ष मी जातो आणि तिथे फोटोग्राफ करतो. ते नामदेव ढसाळ म्हणून कवी माझे मित्र होते, तर त्यांच्या कविता मी वाचल्या होत्या.
गोलपीठा. आणि नंतर त्याच्यामध्ये जी प्रस्तावना होती तेंडुलकरांनी लिहिली, ती आजही बदललेली नाही आणि त्यासाठीच मी परत परत जातो तिथे आणि ते डॉक्युमेंटेशन करतो. त्या पण आपल्या बहिणी आहेत, कोणाच्या माता असतील, पण जगाचा किंवा दुसऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, फक्त एक उपभोगाची वस्तू म्हणून बघतात. तर मला ते तिथे हे करायचं होतं की ह्या पण स्त्रिया आहेत, ह्या पण कोणाच्या बहिणी आहेत, हे पण कोणाची बायको, हे पण कोणाची आई आहे. आणि त्या हिशोबाने तो नामदेवातली कविता घेऊन मी केलं. मग कुपोषित बालकं आहेत, शेतकऱ्यांवर भरपूर काम केलं आहे. जे बीडमध्ये आणि या जिल्ह्यामध्ये मी नेहमी उन्हाळ्यात ट्रॅव्हल करतो की कसं ड्रॉट सुरू होतो ते डॉक्युमेंटेशन गेल्या 6-7 वर्षापासून नेहमी करतो. आणि Solapur जिल्ह्यात मी जास्त आलो ते मोडनिंबमध्ये, कारण की तिथे मी जे थिएटर आहेत कलावंताचे सर्व थिएटर या जिल्ह्यात आहेत, तर तिथे जाऊन त्यांचं डॉक्युमेंटेशन केलं.
फोटोग्राफीच्या माध्यमातून आपण पत्रकारितेला एक वेगळा आयाम दिला. याच निमित्तानं म्हणून आपल्याला 2016 साली राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी सन्मानित केलं पद्मश्री अवॉर्ड देऊन. तो क्षण काय होता आणि त्याचा काय अनुभव होता?
नाही, मला वाटतं की आपण काम करत राहिलं पाहिजे. म्हणजे मला माहीत नव्हतं की मला असं काहीतरी मोठा पुरस्कार मिळेल. मी वर्कशॉप, फोटोग्राफी आणि जे विषय लोक निवडत नाहीत ते विषय निवडून मी जे दलित आहेत, दीन आहेत आणि त्यांचं जीवन कसं आहे, कसं ते समाजापासून दूर आहेत, ते मी सातत्याने दाखवायचा प्रयत्न केला 20-25 वर्षापासून. आणि ते कोणीतरी त्याची दखल घेतली. म्हणजे त्यांनी फार काम महत्त्वाचं होतं. त्यामध्ये रतन टाटा आहेत किंवा असे दुसरे आहेत, त्यांनी ते काम बघितलं आणि त्यांना पण वाटलं की हा बदल झाला पाहिजे. आणि हे अचानक ही बातमी आली की ना 2016ला पद्मश्री पुरस्कार त्यांनी सन्मानित केलं. तर एक वेगळं होतं की आपलं काम जे आपण केलं त्या कामाचं कोणीतरी लक्ष दिलं, म्हणजे कोणीतरी त्याच्यावर बघत होतं. म्हणजे आपण काय म्हणतो की आपण काम नाही करत, ॲक्च्युली काम करायला पाहिजे आणि तुमच्यावर नेहमी कोणी सातत्याने बघत असतं, पण चांगलं काम करत राहणं फार महत्त्वाचं आहे. आणि मी ते काय केलं की मला माहीत नव्हतं, मी काय करायचो, विषय पिकअप करायचो, एक्झिबिशन्स करायचो, वर्तमानपत्र छापायचो आणि कंटिन्युअसली करायचो. म्हणजे असं मला नाही वाटत की मी कुठे थांबलो त्या या सगळ्या विषयांमध्ये हात घालून जे मी मग ते मायग्रंट वर्कर असो, कोणताही विषय असा नाही की ज्याच्यावर काम करून तो मी लोकांसमोर आणायचा प्रयत्न केला आणि त्याचं ते म्हणजे त्याच कामाचं म्हणजे मला ते आणि त्याच लोकांसाठी मिळालं असं.
Marathi दैनिक आणि इंग्रजी दैनिक यामध्ये आपल्या अनेक फोटो स्टोरीज छापून आल्या. सध्याच्या फोटोग्राफीबद्दल, दैनिकातल्या फोटोग्राफीबद्दल आपण काय सांगाल?
आता काय झालं आहे की ॲडव्हर्टायझिंगमुळे ना स्पेस कमी झाली आणि मोबाईल अवेलेबल असल्यामुळे फोटोग्राफरची थोडी किंमत कमी झाली. म्हणजे अगोदर जी किंमत होती की फार मोठे फोटो यायचे आणि एक एक्सपर्ट फोटोग्राफर जाऊन वर्तमानपत्रातला प्रेस फोटोग्राफर जाऊन फोटो काढायचा, ती वेगळेच फोटो होते.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये सामाजिक भान होतं, पॉलिटिकल मेसेज असायचे, तो विचार करायचा फोटो काढायच्या अगोदर. तो विचार आता डिजिटलमधनं गायब केला. आता त्यांना काय वाटतं की फोटो काढला आणि तो पाठवला की फोटो झाला, असं नाही आहे. पण तो त्या कॅमेरामॅनचा फोटोग्राफर पण फार महत्त्वाचा होता ना, जो विचार करायचा, तर त्याला माहीत असायचं की काय फोटो काढायचे.
बरोबर.
आणि ती जागा मला डिजिटलनी, म्हणजे डिजिटलमध्ये भरपूर जागा आहे, पण डिजिटलमध्ये सर्वात जास्त जे येतं ते त्याचं आत्मन किंवा चिंतन नाही होऊ शकत. ते थोडंसं म्हणजे गार्बेजसारखं आहे ते, की भरपूर येतं ना, म्हणजे जेवणाचे फोटो पण आले, काय कपड्याचे पण आले. अगोदर कसं होतं तिथे आमचं स्वतःचंच म्हणजे फोटोग्राफर आमच्यामध्ये कसं होतं की फोटोग्राफर हा सगळ्यात हुशारपणे सगळं त्याला यायचं आणि सगळं नाही यायचं.
बरोबर.
म्हणजे त्याला दिल्लीत काय चाललं माहीत असायचं, त्याला जगात काय चाललं माहीत असायचं, सगळं नाही, पण तो कॉन्टेक्स्ट क्रिएट करायचा फोटो काढायच्या वेळेस.
राईट.
तो काय विचार करायचा की आता समजा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आहेत, त्यांचं भांडण आहेत, तर तो थांबेल की दोघांची पाठ कशी एकत्र येईल, म्हणजे ते समोर नाही, त्यांची पाठ दिसली पाहिजे आणि मग तो खाली येईल की दोघांच्या भावांचं भांडण. तर ते असे इमेजेस क्रिएट करायचे फोटोग्राफर. आणि ती स्पेस आता पूर्णपणे गायब झाली आहे आणि वर्तमानपत्र जागा पण नाही आहे आणि फोटोग्राफर कमी केले आहेत आणि डिजिटल मोबाईल आल्यामुळे प्रत्येकाला वाटतं की फोटोग्राफरची गरज नाही आहे. पण मला वाटतं फोटोग्राफरची फार महत्त्वाची गरज आहे की फोटोग्राफर हा पहिला इतिहास जमा करतो आणि तो राहतो. म्हणजे जर तुम्ही एव्हिडन्स बघितला तर पूर्ण जगातले गेल्या 175-200 वर्ष होतील आता फोटोग्राफीला, तो पहिला दस्तावेज आहे फोटो.
बरोबर.
त्याच्यावरनं किती सिनेमा तयार झाला, म्हणजे सिनेमाचं जर प्रगती ती एका स्टील फोटोमुळे झालेली आहे. आणि चित्रकारांचा जो प्रवास झाला आहे तो फोटोग्राफच्या इतिहासानंतर बदलला. तर मला वाटतं फोटोग्राफी फार महत्त्वाची आहे दस्तावेजन करण्यासाठी ना, आणि आपल्यामध्ये ते देशात अजून आलेली नाही आहे. तुम्ही अमेरिका किंवा जर्मनीसारख्या प्रगत देशात गेला ना तर तिथे एवढं फोटोग्राफीला मान आहे. मी तुम्हाला सांगतो की तुम्ही पॅरिस किंवा न्यूयॉर्क शहरात जर गेलात ना, प्रत्येक बिल्डिंग, प्रत्येक ऑफिस, प्रत्येक घरात फोटोग्राफरचं काम आहे.
वा.
म्हणजे एवढं की तुम्ही लिफ्टपासून सुरुवात करा, ऑफिसमध्ये जा, घरात जा, आणि पूर्ण जगाभरातले, म्हणजे त्यांच्याकडे नॅशनल जॉग्रफीसारखे प्लॅटफॉर्म आहेत, फोटोग्राफरला पाठवतात, जगात जातात आणि जगातलं काम ते आपल्या जनतेला दाखवतात की काय चाललं आहे. आणि तुम्हाला इथे भाषा लागत नाही ना, तुम्हाला काही 10 पानं वाचायची गरज नाही. एक ब्लॅक अँड व्हाईट फोटो बघितला की सगळं समजतं. भाषा फार चांगली आहे, डायरेक्ट आहे, खोटं नाही होऊ शकत. म्हणजे फोटो खोटं नाही बोलू शकत की बाबा हा खोटा फोटो आहे, म्हणजे रियालिटीच्या एकदम जवळ असतं. तर मला वाटतं फोटोग्राफर फार महत्त्वाचं आहे. आजही वेळ गेला नाही, म्हणजे फोटोग्राफरनीच डॉक्युमेंटेशन करावं. जे आपण मोबाईल आणि त्याच्यावर करतो ना, ते डॉक्युमेंटेशन नाही, ते राहणार नाही तुमच्याकडे. फोटोग्राफरचं काम राहील, डिजिटल असलं तरी तो हार्ड ड्राईव्हमध्ये ठेवतो, तो कम्प्युटरवर ठेवतो, तो कुठे कुठे सेव्ह करून ठेवतो. मोबाईलचं काय आहे, तुमचं ज्या दिवशी मोबाईल बंद त्या दिवशी सगळा तुमचा डाटा गायब, तो राहतच नाही. मी सांगतो तुम्हाला की जर तुम्ही मोबाईलच्या ह्याच्यावर तुमचं जर असेल की बाबा मी इथे माझ्या फॅमिलीचे फोटो किंवा इम्पॉर्टंट, ते डॉक्युमेंटेशन नाही. डॉक्युमेंटेशन चांगल्या कॅमेऱ्याने, चांगल्या फोटोग्राफरनी केलेलं डॉक्युमेंटेशन जे इतिहासात राहतं.
शहरी आणि ग्रामीण हा मोठा भेदभाव आणि मोठी दरी आहे. ग्रामीण भागातल्या अजूनही फोटोग्राफीला म्हणावं तेवढं स्थान दिलं गेलं जात नाही. अलीकडच्या डिजिटल माध्यमामध्ये किंवा प्रिंट मीडियामध्ये याबाबत काय करावं?
ते मला काय वाटतं की एक्सपोजर फार महत्त्वाचं आहे. जसं मुंबईतल्या फोटोग्राफरला मिळतं तसंच Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या फोटोग्राफरला, आर्टिस्टला, लेखकाला किंवा सगळ्यांना एक्सपोजर आणि प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. काहीतरी नवीन कोणीतरी फोटोग्राफर आला, त्याचं काम बघितलं, कोण दुसरा कवी आला, त्यांच्या कविता आहे. मला वाटतं ते फार नाही आहे की वर्कशॉप होणं, प्लॅटफॉर्म नाही आहे की जिथे येऊन एकत्र समविचारी येऊन विचार करावा त्याच्यात आणि विचारांनी देवाणघेवाण करून कशांना आयडिया मिळायला पाहिजे कामासाठी. कामं सगळ्यांना येतात, पण त्या आयडिया कुठून येतात आणि कशा येतात जर माहीत झालं तर काम होतं ना. जर आयडियाच नाही आली आणि आपण 30 वर्षापासून Solapur मध्ये काम करतोय, फोटो काढतोय, फोटो काढतोय, पण त्या फोटोला देशात कसं घेऊन जायचं, देशाच्या नंतर त्यांना इंटरनॅशनल कसं करून घ्यायचं, हेच काम असतं. दुसरं मी सांगतो की जेवढं तुम्ही लोकल काम कराल ना तेवढं तुम्ही इंटरनॅशनल होतं. लोकलच काम महत्त्वाचं असतं. आपल्याला काय वाटतं की फार मुंबई आणि दिल्ली आणि अफगाणिस्तानला काही जायची गरज नाही. मी सांगतो आपल्या घराच्यापासून स्टोरी सुरू होतात, त्या करायच्या अगोदर, आणि तिथे समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे. आणि मला वाटतं की फक्त एक्सचेंज ऑफ आयडियाज, बसणं, एकत्र येऊन त्याच्यावर बोलणं, म्हणजे ओपन झालं पाहिजे, एक्सपोजर झाला पाहिजे सगळ्यांना. आणि जर म्हणजे एक, आणि त्यासाठी आम्ही एक योजना पण करतो, फोटोग्राफी ऑन व्हील्स म्हणून. तर आम्ही Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यात जातो 7 दिवस, त्यांना फोटोग्राफीचं सांगतो की फोटोग्राफी कुठे चालली आहे, तुम्ही काय करायला पाहिजे. तर मला वाटतं ते फार महत्त्वाचं आहे की वर्कशॉप्स होणं किंवा एकत्र येऊन त्याच्यावर बोलणं. असं नाही की माझ्याकडे आहे ते मी लपवून ठेवलं, लपवून ठेवल्याने वाढत नाही, ते तिथेच सडतं. तर तुम्ही दाखवा, शेअर करा प्रत्येकाचं काम.
फोटोग्राफी देखील एक उत्कृष्ट करिअर होऊ शकतं आणि अनेक आता तरुण फोटोग्राफी एक पॅशन म्हणून घेतात, तर त्यांना कन्व्हर्टेड इंटू बिझनेस यासाठी आपला काय सल्ला असेल?
नाही, पहिले कसं आहे ना की हे फार ल्युक्रेटिव्ह आहे. तुम्ही जो बिझनेस म्हणता ना, Facebook, इंस्टाग्राम किंवा यूट्यूबर्स वगैरे, पहिले मला वाटतं तुम्ही काय शिका की ती जी ॲस्थेटिक आहे त्या त्या भाषेचं जे फोटोग्राफीचं नॉलेज आहे, तुम्ही समजायला सुरुवात करा, तुम्ही बघायला सुरुवात करा. म्हणजे पहिलं बघणं फार महत्त्वाचं आहे. बघायच्या अगोदर काढलं ना तर मग तुमचं दिसत नाही तुम्हाला. तर मला वाटतं पहिलं दिसलं पाहिजे, ते मग दिसल्यानंतर ते समज आली पाहिजे त्याची, आणि त्याच्यानंतर काम करायला पाहिजे. असं नाही की आता सगळे करतात म्हणून मी पण करायला पाहिजे. मला वाटतं की आहे तिथे प्रोफेशन आहे, हार्डवर्क आहे, बट त्याचे काही ॲस्थेटिक्स आहेत, त्याचे काही नियम आहेत, ते फार बारकाईने अभ्यास केला पाहिजे. म्हणजे त्याचं किती लोकांचं त्या त्या रिलीजवर जो तो फोटो टाकणार आहे किंवा जी बातमी टाकणार आहे ते फार महत्त्वाचं आहे. ते असंच नाही गेलं पाहिजे.
बरोबर,
आपण जे आता आता जे काय चाललं ते असंच चाललं, म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी नाही झाली पाहिजे. ते प्रत्येकाने विचारपूर्वक करून का टाकावा, हे नंतर व्यवसाय येतो. तर तुम्ही तो का टाकावा हा विचार केला ना तर ऑटोमॅटिकली तुमचं करिअर ॲज अ प्रोफेशनल वाढतं. पण तुम्ही काही टाकत राहिला तर तुमचं प्रोफेशनल करिअर, त्यामुळे विचारपूर्वक जर केलं तर तुम्हाला डेफिनेटली आहे, त्याच्यात मोठी स्पेस आहे.
मोठी स्पेस आहे.
पण सेन्सिटिव्ह, डिग्निटिफाय, म्हणजे ते फार विचारपूर्वक झाली पाहिजे.
आपण फोटोग्राफीबद्दल खूप छान माहिती दिली. फोटोग्राफी देखील एक मोठं करिअर होऊ शकतं आणि भारत किती विविधांगी आहे, लोकल ते ग्लोबल असा सल्ला देखील आपण दिला. आपला सल्ला नक्कीच आमच्या येस न्यूज मराठीच्या दर्शकांना उपयोगी पडेल. पुन्हा एकदा येस न्यूज मराठीच्या टीमकडून आपलं मनपूर्वक आभार.